माझ्या जावानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या जावानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459. धन्यवाद.
माझ्या जावानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7219303981 किंवा 9850729459. धन्यवाद.
माझ्या जावयानं दारू सोडली, 8 महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे, त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्त धाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना.
जरा बोला, चालू करा का? बरं, एक नियोजन सगळं चुकत. कोण चाल लवकर, टाइम झाला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ये.
आरती दत्त धाम सरकार की. मन भावन dattaguru की ऐसी लगन, हा पिता बंधु सखा हाथ तेरा सर पे सदा. ती ब्रह्मा विष्णु और महेश की आरती दत्त धाम सरकार की. निवारक श्री दत्त नाम की ए आरती दत्त धाम सरकार की. महाराजा ध्यान मेरा सदा, वे दर्शन पावे dattaguru के गुण गावे. दर्शन पावे श्री dattaguru के गुण गावे. ब्रह्मा विष्णु और महेश की आरती दत्त धाम सरकार की. कष्ट निवारक श्री दत्त नाम की आरती दत्त धाम सरकार की. कृपा करो पार करो से दूर सदा, सदा संकट दूर सारा. ब्रह्मा विष्णु और महेश की आरती दत्त धाम सरकार की. निवारक श्री दत्त नाम की ए आरती दत्त धाम सरकार की. आरती दत्त धाम सरकार की. दत्त धाम सरकार की. गाले लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं तस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण. ओम त्रैलोकीनाथाय नमः, अंत्रिनंदनाय नमः, अनुसयानंदनाय नमो नमः. बोलानंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु dattatreya भगवान की जय. बोलावधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त, श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. ओम काशैव संत्रं करदंडधारिणं कमंडलूपरकरैं शंखम चक्रे गदाभूषितं भूषणाढ्यं हे श्रीपदराजं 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 शरणं प्रपद्ये. हे दिगंबरं भस्मसुगंधं लेपनं त्रिशूलं चक्रगदा च हिरवि सोमनेत्रं dattatreya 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 ध्यानं नमो नमः. ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक, ज्या ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु dattatreya पाय दोन्ही. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त. दत्त धाम सरकार की, दत्त धाम सरकार की, दत्त धाम सरकार की. अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की. हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती. सर्वांनी खाली बसायचं आहे. आरती तिथून घ्या जाग्यावरून. आता आरतीवर जरा एक जण.
मांडी घालताना सर्वांचा उजवा पाय पुढे आला पाहिजे. मांडी घालताना उजव्या पायाची मांडी पुढच्या बाजूला आली पाहिजे. लहान मुले असतील तर पाठीमागे बसा. सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे आहे, टाळ्या वाजवायच्या आहे. हात खाली करायचे आहे, परत वरती करायचे आहे. तर्जनी आणि अंगुठा दोन्हीही बोटाचा मिलाप करायचा आहे. राहिलेले शेष तीन बोटे चिटकून ठेवायचे आहेत. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवायचे आहे. कंबर, मान आणि पाठ सरळ रेषेमध्ये बसायचं आहे. खांदे सैल सोडायचे आहेत. डोळे बंद करायचे आहे. 3 वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. सर्वात पहिले आपल्याला ज्या माता पित्यांनी जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे. सर्वात महत्वाचं प्रार्थना म्हणजे काय आणि संकल्प म्हणजे काय? तर आजचं युग म्हणजे विज्ञान युग आहे. या विज्ञान युगामध्ये वैज्ञानिक गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. प्रत्येक क्षणाला नवीन काही ना काही निर्माण होत असतं. तर आज आपण सर्वजण या विज्ञान युगामध्ये जगत आहे. तर प्रत्येक जण धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपली सर्वांची धडपड चालू असते. तर त्या चार गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. संकल्प आणि प्रार्थना कशा प्रकारे सिद्ध होईल तर त्यासाठी श्री दत्त प्रभूंनी त्याचे साधन सांगितलेले आहे. आता माझ्या मागे सर्वांनी बोलायचं आहे. या दत्त क्षेत्रामध्ये श्री दत्त प्रभूंचे साक्षात वास्तव्य आहे. गुरूंच्या साधनेने अत्यंत पवित्र अशी ही जागा आहे. तरी या जागेमध्ये असलेल्या देवदेवतांनी श्री dattaguru प्रभूंच्या माध्यमातून आमच्याकडून केली जाणारी सेवा स्वीकारावी. आम्हा सर्वांचे, कुटुंबाचे, परिवाराचे, राष्ट्राचे, या देशाचे कल्याण करावे. आम्हा सर्वांना आध्यात्मिक आणि संसारिक मार्गाचा विस्तार करून द्यावा. तसेच आम्हा सर्वांची उन्नती व्हावी. तसेच सामाजिक एकता निर्माण व्हावी. समाजातील परस्पर वाद, विवाद, शत्रुत्व नष्ट व्हावे. तसेच कृषीप्रधान या देशामध्ये शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचा उपद्रव न होता निसर्ग पूर्णपणे अनुकूल होऊन धन, धान्य, अन्न याची समृद्धी व्हावी याकरता श्री दत्तप्रभूंची आमच्यावरती अखंड कृपा असावी. दिगंबर भस्म व सुगंधी द्रव्य अंगाला लावलेल्या चक्र, त्रिशूळ, डमरू व गदा ही आयुधे धारण करणाऱ्या पद्मासन घातलेल्या आणि दत्त या नामाचे नित्यस्मरण करीत योगी व मुनिवर्यांनी वंदन केलेल्या श्री दत्तप्रभूंचे मी ध्यान करतो. <coughs> ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. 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 चित्त एकदम स्थिर करायचं आहे आणि आपल्या